शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध असून बार्शी तालुक्यातील शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत.
बार्शी शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पाला बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांनी जोरदार विरोध दर्शवत महामार्गावर उतरून रास्ता रोको आंदोलन केलं. सरकारच्या भूसंपादन निर्णयाविरोधात संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करा अशा जोरदार घोषणा देत आंदोलनाचं हत्यार उगारलं.
एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द. शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो. जय जवान जय किसान, शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो. एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द, एकच जिद्द, कुणाच्या बापाची, जमीन आमच्या हक्काची नाही, कुणाच्या बापाची, जमीन आमच्या हक्काची नाही, कुणाच्या बापाची.
दरम्यान या प्रकल्पामुळे आपली शेती जाणार असल्याची भीती व्यक्त करत शेतकऱ्यांनी हा प्रकल्प तात्काळ रद्द करण्याची मागणी केली. आमच्या जगण्याचा आधारच जमीन आहे आणि तीच जर सरकारने घेतली तर आम्ही जायचं कुठं, असा सवाल आंदोलकांनी उपस्थित केला. याआधी भूसंपादन करता आलेल्या अधिकाऱ्यांना देखील शेतकऱ्यांनी विरोध करत गावातून पळवून लावल्याची घटना घडली होती. त्यामुळे प्रशासनाचीही चांगलीच धांदल उडाली आहे. दरम्यान शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प तात्काळ रद्द करा, जमीन घेण्याआधी शेतकऱ्यांशी सविस्तर संवाद साधा, पर्यायी मार्ग शोधा ज्यामुळे शेती वाचू शकेल अशा मागण्या या शेतकऱ्यांच्या आहेत.
आम्हाला शक्तीपीठची काय गरज नाही आणि गरज नाहीच, कुणालाच गरज नाही आम्हाला, म्हणजे जनतेला महाराष्ट्रातच कुणाला गरज नाही याची. तर तुम्ही सरकार ही शेतकऱ्याला तुम्ही अडचणीत जाणून बुजून तुम्ही आणणार, काय गरज नाही ह्याची, रोडची काय गरजच नाही. कुठला रस्ता थांबला का, कुठली वाहनं थांबली का, कुठे ट्रॉफिक झालं का, ही रस्ता नाही म्हणून, मग ह्याची काय गरज आहे का? मग शेतकऱ्याच्या मुलांनी करायचं का? हाही कोणाची 2 एकर 3 एकर रानं गेली, ह्यांनी जगायचं कशावर? एकतर पोरासला पुरी कोण दी नाही ते आताच्या काळात. आणि हे सरकार आम्हीच निवडून दिलं, आमच्या वाकाटी बसायला लागले. काय गरज आहे का ह्याच्या? काय सरकारची काय गरज आहे का रोड काढायची? हां, काय खायचं शेतकऱ्यांनी, ही प्रश्न मुळे आहे. बरं, आता तुम्ही स्वतः उगाच लोकांवर लादायला लावा, एवढा पैसे देणार, एवढी किंमत, म्हणजे आतापर्यंत दांडगावशाही तुमची चालू झाली, इथून पुढे दांडगावशाही झाली. अगोदर तुम्ही रद्द केला, निवडणुकीच्या अगोदर रद्द केला, पुन्हा तुम्ही चालू करता म्हणता, म्हणजे तुमची मनभय आहे सरकारची.
तीच म्हणून जवळ गाव आहे, इथं आम्ही शेळगावला आज रास्ता रोकोसाठी कृषी दिना दिवशी उपस्थित आहोत. आमची मागणी अशीच आहे की आमची जी जमीन आमच्या वडिलोपार्जित जमीन आमच्या पिढ्यानपिढ्यांनी जी आम्हाला जशीच्या तशी दिली आहे, आमची अर्थ हा काय शासनाला आमची विनंती आहे, आमची जमीन जशीच्या तशी आम्ही पुढच्या पिढीला काहीच दुसरं देऊ शकत नाही, आम्ही जास्त काही मिळवून देऊ शकत नाही शेतकरी म्हणून, तर जशी जमीन आमची आली आहे तशी आमच्या फक्त पुढच्या पिढीसाठी देण्यासाठी ठेवावी आणि हा महामार्ग रद्द करावा, कारण आमच्या खाण्यापिण्याचा प्रश्न उपलब्ध होऊ शकतो. एवढीच आम्हाला तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे.
या रास्ता रोकोच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली असून प्रशासन आणि आंदोलक यांच्यात तणावपूर्ण वातावरण आहे.